आज दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ठाणे जिल्ह्यातील नागरिकांच्या विविध समस्या समजून घेण्यासाठी व जनतेची थेट संवाद साधण्यासाठी वनमंत्री श्री गणेश नाईक यांनी आपला जनता दरबार ठाणे येथे भरवण्यात आला. या दरबारामध्ये कल्याण डोंबिवली महापालिकेतील पासष्ट इमारतींचा प्रश्न घेऊन ठाकरे गटाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दीपेश म्हात्रे यांनी आपला निवेदन गणेश नाईक यांच्या दरबारात मांडला. उच्च न्यायालयाने कल्याण डोंबिवली पालिकेला डोंबिवलीतील पासष्ट इमारती जमीनदोस्त करण्याचा आदेश दिल्यानंतर या इमारतीत घर खरेदी केलेल्या ग्राहकांसमोर मोठा प्रश्न राहिला आहे. घरातील सोने विकून बँकांकडून कर्ज घेऊन या ग्राहकांना स्वतःचं घर व्हावं म्हणून या इमारतीमध्ये गुंतवणूक केली. आता या ग्राहकांना न्याय मिळणार का असा सवाल उपस्थित केला जात आहे. या प्रकरणात पासष्ट हजार नागरिकांची फसवणूक करण्यात आली आहे. येथील ग्राहकांनी दिलेल्या माहितीनुसार राष्ट्रीयकृत बँकांनी आम्हाला घरे खरेदी करण्यासाठी कर्ज दिले, पंतप्रधान आवास योजनेला लाभ दिला, महापालिकेला कर भरला, तरीही आमच्या इमारती अनधिकृत घोषित करण्यात आल्या आहेत. सदर इमारतीबाबत दीपेश म्हात्रे यांनी Maha eighty three daily न्यूजकडे आपली प्रतिक्रिया अशा प्रकारे व्यक्त केली आहे.
आज ठाणे जिल्ह्यामधला पहिला जनता दरबार माननीय वनमंत्री गणेश नाईक साहेब यांनी घेतलेला आहे. डोंबिवलीतील जो गाजत असलेला पासष्ट इमारतींचा विषय आहे तो विषय घेऊन आम्ही आज गणेश नाईक साहेबांकडे आलेलो आहे. त्यांना आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे आणि या पासष्ट इमारतीतील जे रहिवासी आहेत, जे अडीच ते तीन हजार परिवार आणि दहा ते बारा हजार लोक आहेत, यांना कुठेतरी न्याय मिळण्यासाठी आज ती नागरिक देखील आमच्या बरोबर इथे गणेश नाईक साहेबांना भेटण्यासाठी आले होते. आणि या जनता दरबाराच्या माध्यमातून गणेश नाईक साहेब आणि मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती असणार आहे की या डोंबिवलीतला जो गाजलेला पासष्ट इमारतींचा विषय आहे याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांची जी फसवणूक झाली आहे त्यांना कुठेतरी न्याय मिळावा. पण आज आम्हाला गणेश नाईक साहेबांकडनं चांगलं आश्वासन मिळालेलं आहे आणि अपेक्षा अशी आहे की या जनता दरबारातनं जनतेला न्याय मिळेल अशी अपेक्षा आम्हाला आहे.
पासष्ट ज्या बिल्डिंग आहेत त्यांनी लोकांची फसवणूक झाली, नेमकी फसवणूक कोणी केली, आतापर्यंत त्यावर का बोललं गेलं नाही?
या तुम्हाला मी सांगतो, डी सी पी अतुल झेंडे साहेब यांना देखील मी निवेदन दिलेलं आहे, परंतु आजपर्यंत या फसवणुकीमध्ये ज्यांनी खोटे डॉक्युमेंट्स बनवले, महापालिकेचे कागदपत्र, स्टॅम्प हे सगळं खोटं बनवलं, रेराचे डॉक्युमेंट खोटं बनवलं, यांच्यावर कुठेही कारवाई होत नाही. पण सर्वसामान्य नागरिकांवर महापालिका सरसावते आणि त्यांच्यावर तोडक कारवाई करण्याचा निर्णय घेते. आज ती लोकं त्यांच्या घरात दहावीच्या परीक्षा आहेत, काही लोकांच्या घरी पेशंट आहेत आणि लाखो करोडो रुपये लोकांनी या फ्लॅटसाठी भरलेले आहेत आणि नागरिकांची आज या मोठ्या मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आहे आणि नागरिकांचं जीवनमान उद्ध्वस्त होण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आम्ही सगळे दरवाजे जेवढ्या ठिकाणी आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे ते दरवाजे आम्ही ठोठावणार आहे. राजकीय वरदाहस्त तर असल्याशिवाय हे सगळं शक्य नाही आणि याच्यावर कोणाचा राजकीय वरदाहस्त आहे याची देखील तपासणी व्हावी. त्याचबरोबर नाईक साहेबांनी आम्हाला आज आश्वस्त केलेलं आहे की या कुठल्याही नागरिकाला बेघर होऊन देणार नाही, शासन आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील. आणि आम्ही त्यांना एकच निवेदन दिलेलं आहे की याच्यासाठी आमच्यासाठी महाराष्ट्र शासनाने रिलीफ पेटिशन कोर्टामध्ये शासनाच्या माध्यमातून दाखल करावी आणि त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की शासन रिलीफ पिटिशन दाखल करेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.